मतदार राजा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो. मतदार राजा जागा हो, परिवर्तनाचा धागा हो. चला मतदार बंधू भगिनींनो, येत्या वीस तारखेला अनुक्रमांक दोन समोरील तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरील बटन दाबून भाऊंना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. हा आवाज तुमचा आमचा. भाऊंना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माणिकराव माधवराव शिंदे यांच्या सांगता सभेसाठी आज येवले शहरातून रॅली निघालेली आहे. आज एवढी भव्य दिव्य जी रॅली निघालेली आहे हे पाहून नक्कीच माणिक भाऊंचा विजय हा सुकर झालेला आहे. आणि ह्या रॅलीमध्ये नव्वद टक्के शहरी भागातील लोक आहेत, दहा टक्के तालुक्यातील भाऊ करणारे, भाऊंवर प्रेम करणारे लोक आलेले आहेत. आणि विशेषतः या रॅलीचं वैशिष्ट्य असं आहे का या रॅलीमध्ये आज कोणाला तीनशे पाचशे रुपये तीनशे पाचशे बरोबर थांब तीनशे पाचशे रोजंदारी कोणालाही नाही देत. भाऊवर प्रेम करणारे सगळे लोक या रॅलीमध्ये तुम्हाला सहभागी दिसतील. ड्रोन कॅमेऱ्याने सगळे चेहरे चेक करून घ्या, हे सगळे भाऊंच्या विचाराचे लोक आज या रॅलीमध्ये सहभागी झालेले. भाऊ कमीत कमी पन्नास हजार मतांनी निवडून आलेले आहेत.
महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे यांच्या या प्रचार रॅलीच्या निमित्ताने आज उत्स्फूर्तपणे येवला शहरासह तालुक्यातून जनता सहभागी झालेली आहे. आजचा हा उत्साह पाहता महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे यांचा विजय सुनिश्चित झालेला आहे.
आज या ठिकाणी सांगता रॅली होत आहे येवल्यामध्ये. महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे, निशाणी आहे त्यांची तुतारी वाजवणारा माणूस. तर आज या ठिकाणी सांगता रॅलीमध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे लोकांनी सहभाग घेतला आहे. कोणत्याही भूलथापाला बळी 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 न पडता धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही या ठिकाणी लढाई आहे आणि जनतेने या ठिकाणी दाखवलेलं आहे की नक्कीच जनशक्ती ही धनशक्तीला पराजित करू शकते. ही निवडणूक लोकांनी आता हातात घेतलेली आहे. आजचा जो प्रतिसाद बघता ही निवडणूक आता पूर्णपणे लोकांच्या हातात गेलेली आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे यांची यांचा विजय हा निश्चित आहे.
तुतारी वाजणार तुतारी वाजणार का?
ये- येवल्यात तुतारी वाजणार. रामकृष्ण हरी.
अं, काय सांगणार की भव्य प्रचार रॅली निघालेली आहे, तुतारी वाजणार का येवल्यात?
शंभर टक्के तुतारी वाजणार म्हणजे वाजणार तुम्हाला या रॅलीवरनं. आणि आमच्याकडे कुठलेही भाडोत्री महिला किंवा भाडोत्री पाचशे रुपये रोजाचे माणसं नाही आहे. ही येवल्याची जनता आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि ह्या वेळेला बदल होणार, परिवर्तन घडणार. तुतारी तुतारी तुतारी.